जितेंद्र आव्हाड एखादी न घडलेली गोष्ट, असत्य गोष्ट त्याच्या राजकीय सोयीकरता ती निर्माण करणं आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवणं ही जितेंद्र आव्हाडांची जुनी सवय आहे.
धिक्कार जितेंद्र आव्हाडचा, धिक्कार जितेंद्र आव्हाडचा. झालाच पाहिजे,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेली असलेला एक पोस्टर तो फाडला गेला आणि फाडल्यानंतर तो फेकला गेला.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संपूर्ण देशाला समतेचा आणि बंधुतेचा पूर्ण विचार दिला, अशा महामानवाचा अपमान महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आपल्या मनातलं जे आहे ते कृतीमध्ये आज जितेंद्र आव्हाडांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं.
गद्दार जितेंद्र आव्हाडचा करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आपण जर बारकाईने बघितलं तर त्या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो असलेला पोस्टर हा फाडत असताना त्यांचाच एक बाजूचा कार्यकर्ता तो फाडू नये अशा प्रकारचं त्यांना सूचना करत असताना त्यातली सूचना देखील न ऐकता तो पोस्टर फाडला गेला आणि तो पोस्टर फाडून तो फेकला गेला.
महाविकास आघाडीचा निषेध असो, महाविकास आघाडीचा निषेध असो. दंडबाजी करणारा महाविकास आघाडी, दंडबाजी करणारा महाविकास आघाडीचा, दंडबाजी करणारा जितेंद्र आव्हाडचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, दंडबाजी करणारा आव्हाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
या माध्यमातून आपल्या मनामध्ये जे काय आहे ते त्यांनी कृतीमध्ये दाखवलेलं आहे. या संपूर्ण त्यांच्या कृतीचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला पोस्टर जो फाडला गेला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला गेला, याचा संपूर्ण नवी मुंबई भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व नवी मुंबईकर याचा जाहीर निषेध करतो.
जितेंद्र आव्हाडचा. हाय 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 हाय.